भारतात एकूण भगवान शंकराची 12 ज्योतिर्लिंगे आहेत. त्यातील 5 ज्योतिर्लिंगे ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये त्या 5 ज्योतिर्लिंगांची नावे आणि ठिकाण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आहे भीमाशंकर. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यातील खेड या तालुक्यात भीमाशंकर या ठिकाणी आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे 6व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. येथे असणारे शिवलिंग हे थोडे आकाराने जाड आहे म्हणून याला मोटेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. भगवान शंकर आणि राक्षस भीम यांच्यामध्ये या ठिकाणी युद्ध झाले म्हणून या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले आहे अशी आख्यायिका आहे. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतावरती आहे. या ठिकाणी दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरीचा उगम होतो. गौतम ऋषीच्या विनंतीवरून गंगा येथे प्रकट झाली व भगवान शंकर लिंग रूपाने येथे अवतरले अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शिवाची रूप धारण केलेली 3 छोटी शिवलिंगे आहेत. असे म्हणतात की या ठिकाणी दर्शन घेतल्याने भाविकांना सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. औंढा नागनाथ. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे आहे. हे भारतातील 8व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. काळ्या पाषाणातील नक्षीदार कोरीव बांधकाम हे प्राचीन कलाकौशल्याचे उत्तम उदाहरण असलेले हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराला मुख्य 3 दरवाजे आहेत आणि या मंदिरात शिवलिंग असलेला भाग हा जमिनीच्या खाली आहे. दरवर्षी हजारो भाविक औंढा नागनाथ येथे दर्शनासाठी गर्दी करत असतात. वैजनाथ ज्योतिर्लिंग. वैजनाथ ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यातील परळी येथे आहे. या ज्योतिर्लिंगाला बैजनाथ ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे 9व्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी केला आहे. हे ज्योतिर्लिंग एका टेकडीवरती आहे, ज्यावर चढण्यासाठी पायऱ्याही बनवल्या आहेत. जवळच नदी आहे व एक शिवकुंडही बांधला आहे. लोकांचा विश्वास आहे की हे एक ज्योतिर्लिंग वास्तविक ज्योतिर्लिंग आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद जवळील वेरूळ लेण्याजवळ आहे. हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी सर्वात शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडात आढळून येते. मंदिरातील खांबावर सुंदर कोरीवकाम, नक्षीकाम बघायला मिळते. मंदिरापासून जवळच 50 मीटर अंतरावर शिवालय नावाचे एक जलकुंड देखील आहे. घृष्णेश्वर मंदिराच्या संदर्भात घृष्णा नावाच्या स्त्रीची पुत्रप्राप्तीची एक पौराणिक आख्यायिका देखील सांगितली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.